नमस्कार. मागच्या वेळेला आपण चंद्राचं शीतलता बघितली. यावेळेला आपण आपले सातवे गुरु जे आहे गुरु आहेत ते सूर्य. सूर्य आणि चंद्र म्हटलं की आपल्याला माहिती आहे हे भगवंताचे दोन्ही डोळे आहेत. सूर्याजवळ तेज आहे, सूर्याजवळ सामर्थ्य आहे आणि सूर्याजवळ सगळ्यात गोष्ट महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्ञान आहे खूप. आणि म्हणून अशी सूर्याची उपासना म्हणजे ज्ञानाची उपासना होय. आपल्या ऋषीमुनींनी सुद्धा खूप सूर्याची उपासना केलेली आहे. सकाळी उठल्यानंतर सुद्धा संपूर्ण ब्रह्मांडामध्ये स्फूर्ती आणि चैतन्य कोण निर्माण करत असेल तर सूर्यच करतो. म्हणून त्याला सूर्यदेव म्हणून आपण पूजन केलेलं आहे, त्याचे नमस्कार केलेले आहेत. त्याला नमस्कार करत असताना ओम सूर्याय नमः, मित्र रवी सूर्य भानु खग पुष्प हिरण्यगर्भ आदित्याय मरीचाय सवित्राय भास्कराय नमो नमः अशी बारा नावं घेऊन सूर्याला नमस्कार करायचे आहेत. आणि म्हणून सूर्याकडचं तेज मिळवण्यासाठी ज्ञानपूजा म्हणजे सूर्याकडचं काय अवधूतांनी आपल्याला सांगितलं असेल तर त्यांनी सांगितलं की त्याच्याकडे नियमितता खूप आहे. आणि म्हणून आपल्या सुद्धा जीवनामध्ये कौमारम, यौवनम आणि जरा ह्या तीन अवस्था येतात. ह्या तिन्ही अवस्था आपल्या नियमित म्हणजे ज्या त्या वेळेला ज्या ते जे ते झालं पाहिजे. आणि तसंच आत्ताही आपल्या जीवनामध्ये एखादी गोष्ट करायला घेतली तर ती नियमित झाली पाहिजे. मग आपल्याला हे सृष्टीतले गुरु का करायचे आहेत तर त्यांचे छोटे छोटे गुण आपल्या ह्या जीवनामध्ये स्पर्श करून गेले पाहिजेत. म्हणून नियमितता खूप महत्वाची गोष्ट आहे. तसंच ज्ञान प्राप्त करायचं आहे, ज्ञानाशिवाय संपूर्ण शून्य आहे. आता तसं बघायला गेलं तर एका सेकंदाला दोन कोटी ऊर्जा आपल्याला सूर्य देतो. नुसता प्रकाशच देत नाही तर आपल्याला ऊर्जा पण देतो. आपल्याला माहिती आहे की त्या ऊर्जेने आपण किती आपल्याला दिवसभर उत्साह टिकतो. ज्यांच्याकडे उत्साह नाही आहे किंवा ज्यांच्याजवळ अहंकार आहे, द्वेष आहे, मत्सर आहे, अशांजवळ जा आणि त्यांना सांगा की अंधकार घालवण्याकरता ज्ञानाची पूजा आहे, उत्साह निर्माण करण्याकरता सूर्योपा सूर्याची उपासना आहे. हे सर्व आपण त्यांना जाऊन सांगितलं तरच कळेल. आणि म्हणून सूर्य इतका महत्त्वाचा आहे की आपल्याला माहिती आहे की तो आपल्याला काही मागत नाही आणि आपण त्याला काही देत नाही, पण तरी देखील समत्व योग हा त्याच्याकडे खूप आहे. आणि म्हणून कर्मसु कौशलन म्हणून धर्मपरायण येतो. आणि अशा ह्या सूर्यदेवाला कोणी उपा उपासना त्याची केली असेल आपल्या सगळ्यांना चांगलं माहिती आहे की ज्या वेळेला हनुमंताचा जन्म झाला त्यावेळेला हनुमंतांनी संपूर्ण आयुष्यभर सूर्याची उपासना केली आणि त्यांनी जेवढं तेवढं ज्ञान प्राप्त करता येईल, जेवढं सामर्थ्य प्राप्त करता येईल तेवढं त्याच्याकडनं प्राप्त केलं आणि असा तेजस्वी हनुमंत झाला. नंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला माहिती कर्ण, कर्णाने सुद्धा रोज सकाळी अर्घ्य देऊन कर्णाची कर्णाने सूर्याची पूजा केलेली आहे. त्यामुळे कर्ण पण सामर्थ्यवान आहे खूप.
अशा प्रकारे ऋषीमुनींनी पण उपासना केलेली आहे. म्हणून आपल्याला अवधूतांनी सांगितलं की त्याची नियमितता, धर्मपरायणता, तेजस्विता, सामर्थ्य, ज्ञान ह्या सगळ्या गोष्टी आपण आत्मसात करू शकतो. आणि म्हणून आपण सूर्याला नमस्कार करूयात. पण नमस्कार करताना आपण श्लोक म्हणून नमस्कार केला तर त्याला लवकर पोहोचतो. म्हणून आदिदेव नमस्तुभ्यं प्रसिद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमस्तुते. आदितस्य नमस्कारं ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यं नोपजायते. हे सूर्यदेवा, आमचं संपूर्ण मनाचं शरीराचं सगळं दारिद्र्य दूर करणारा तू आहेस, म्हणून तुला आम्ही कोटी कोटी नमस्कार करतो. नमस्कार अवधूताला नमस्कार, सूर्याला नमस्कार. प्रत्येकाने मला प्रश्न विचारला की तुम्ही तुमचे व्हिडिओ आम्हाला परत पाहता येईल का, तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला ते पाहता येतील. नमस्कार.